चंद्रपूर येथून मुंबई आणि पुणेकरिता थेट रेल्वे नसल्याने जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी आणि पालक तसेच व्यापाऱ्यांना इतर पर्यायाचा अथवा नागपूर येथून रेल्वे प्रवास सुरू करावा लागत होता. चंद्रपूर येथून मुंबई आणि पुणेसाठी थेट रे रेल्वे असावी अशी विविध स्तरावरून मागणी होत होती. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष तथा पूर्व केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी या मागणीची गांभीर्याने दखल घेतली आणि दिल्ली येथे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. थेट बल्लारशहा येथून मुंबई आणि पुणेकरिता रेल्वे सुरू करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केलेत. या प्रयत्नांची फलश्रुती म्हणून रेल्वे विभागाने हंसराज अहिर यांच्या मागणीचे संदर्भ देत विभागीय रेल्वे व्यवस्थापक नागपूर यांना जारी करून रेल्वे सुरू करण्यासाठी व्यवहार्यता टिप्पणी सादर करण्याच्या सूचना केल्या आहेत. हंसराज अहिर यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेत काझीपेठ पुणे बल्लारशाह येथून रेल्वे सुरू करावी अशी मागणी केली होती. तसेच नंदीग्राम एक्सप्रेस ही मुंबई येथून आदिलाबादपर्यंत येत असताना या रेल्वेचे विस्तारीकरण करून बल्लारशहापर्यंत सुरू करावी या मागणीसह चर्चा केली. नंदीग्राम या रेल्वेच्या मार्गात भद्रावती, वणी, पिंपळखुटी या ठिकाणी थांबणार आहे.